नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर कित्येक वेळा घरी उरलेला भात असतो आणि त्याबरोबर खाण्यासाठी कोणतीही भाजी या डाळ नसते आणि हा विचार पडतो की आता त्या उरलेल्या भाताचं काय करायचं. तर आज मी तुम्हाला त्याच उरलेल्या भातापासून आणि gahu पिठापासून बनवलेली एक फारच रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मी इथे दोन कप शिजवलेला भात घेतलेला आहे. तर तुम्ही जो घरी उरलेला भात असतो त्याचा पण वापर करू शकता. तर आता तो भात आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाच सहा करबेवची पाने घालायची आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर तुम्ही हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव कप फुटाणे घालायचे आहे. तर तुम्ही इथे फुटाण्याच्या जागी बेसनाचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ते आता हे सगळे साहित्य एकत्र वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला या रेसिपीसाठी एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन चमचे गव्हाचे पीठ घालायचे आहे. तर तुम्ही ते gahu पिठाच्या जागी तांदूळ पिठाचा नाही तर बेसनाचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि याची आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आपल्याला फार पातळ पण नाही बनवायची आहे आणि एकदम घटसर पण नाही बनवायची आहे. तर व्यवस्थित हे जे पीठ आहे ते पाण्यामध्ये आपल्याला फेटून घ्यायचे आहे. तर आता इथे ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे आणि आपण जी भाताची पेस्ट बनवलेली आहे ती सगळी या बाउलमध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा गव्हाचे पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे तांदूळ पीठ नाहीतर बेसनाचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता इथे मी सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला हातला चिटकू नये त्यासाठी याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि या रेसिपीसाठी हा डो बनून तयार झालेला आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला चौकोनी आकारमध्ये थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे प्लेटमध्ये पण थापून घेऊ शकता. तर हे मिश्रण आपल्याला एकदम जाडसर असे थापायचं आहे, फार पातळ नाही थापायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला याचे पीसेस कट करायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे एक चाकू घेतलेला आहे. तर मी आता याचे त्रिकोणी आकारमध्ये पीसेस कट करणार आहे. तर तुम्ही याचे गोल नाही तर चौकोनी आकारमध्ये पण पीसेस कट करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे त्रिकोणी आकारमध्ये पीसेस कट करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला gahu पिठाची ही पेस्ट घ्यायची आहे आणि यामध्ये हे पीसेस डीप करायचे आहेत. तर व्यवस्थित याच्यामध्ये हे बुडले पाहिजे आणि यांना gahu पीठ लागले पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी फ्राय करायची आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला या gahu पिठाच्या बॅटरमध्ये हे पीसेस डीप करून या तेलामध्ये घालायचे आहेत आणि आता हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित ब्राऊन आणि कुरकुरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे हे पीसेस व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही उरलेल्या भातापासून आणि gahu पिठापासून ही रुचकर अशी नाश्त्याची वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवू शकता आणि गरमागरम सॉसबरोबर या हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाही तर फक्त चहा या कॉफीबरोबर एक स्नॅक्ससारखं पण देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.